राजकारणात काही काही नवीन शोध लागायला लागले. खेकडे धरण फोडू लागले आणि आमदार गोवा गुवाहाटी फिरायला लागले. तिथं महाराष्ट्राचं राजकारण आणि भूम परांडा वाशी मतदारसंघाचं जे गणित आहे ते थोडंसं बिघडलं असं लोक म्हणतात. कारण मी एक गोष्ट ऐकली होती एका माणसाची. देव वाटत होता एकदा, देव वाटत होता आणि वाटत असताना देवाने एकीकडं संपत्ती ठेवली, दुसरीकडं बुद्धी ठेवली आणि एक गोरा गोमटा राजबिंडा आला, गुटगुटीत बालक होते चांगलं, आणि नेमकं देवाच्या सेवकाकडून काहीतरी गडबड झाली. त्यांनी देवाच्या उजव्या हाताला लक्ष्मीचंच ताट ठेवलं संपत्तीचं, त्यांनी भरकन सगळी संपत्ती त्याच्या हातात दिली आणि ती ठेवून येत असताना त्याला घमेलच सापडलं नाही परत सरस्वती घ्यायला. तो बुद्धी घ्यायला आला, तो चाळण घेऊन आला. त्याचा काहीतरी प्रॉब्लेम काय लोकांचा होतो. देव देतोय संपत्ती भरपूर देतोय, पण इथली सरस्वती काही काम करत नाही. आणि मग त्यामुळं काही जण म्हणतात त्यांच्या खिशामध्ये एवढी संपत्ती आहे की महाराष्ट्र सुद्धा विकत घेण्याची भाषा करणारे लोक ही या ठिकाणी दिसतात. आणि जेव्हा आपण महाराष्ट्राचा विचार करतो, मगाशी शिवस्वराज्य यात्रा का निघाली, महबूबभाईंनी सांगितले, शिवस्वराज्य यात्रा निघत असताना गेल्या 2.5 वर्षात महाराष्ट्राचं राजकारण जे बदललं गेलं, गेल्या 2.5 वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणाने जे बघितलं त्यावरून अनेकांचा असा समज झालाय की जर खिशात पैसे असले आणि पैसे फेकले तर महाराष्ट्राचा स्वाभिमान खरेदी करता येतो असं ज्यांना वाटतंय, असा ज्यांचा गोड गैरसमज झालाय त्यांना जसा लोकसभेला 81,000चा करंट दिला तसा विधानसभेला लाखाचा करंट द्यायचा आहे आणि त्यासाठी शिवस्वराज्य यात्रा आहे. कारण 2.5 वर्षापूर्वी जेव्हा ही परिस्थिती झाली, धाक दपटशा होता आणि तुम्ही सगळ्यांनी ऐकलं काय झाडी एकदम म्हणजे ट्रिपल इंजिनचं खोके सरकार जेव्हा स्थापन झालं तेव्हा हे खोके सरकार स्थापन होणार, गमतीचा भाग सोडून द्या, काय झाडी काय हॉटेल काय डोंगर एकदम ओके, हा भाग जर सोडून दिला तर सुसंस्कृत महाराष्ट्राच्या चेहऱ्यावर, या इतिहासावर, या गौरवशाली इतिहासावर काळीमा पुसणार हे कृत्य होतं.
कारण तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आम्ही सांगत होतो, जो इतिहास होता दिल्लीच्या तख्तासमोर न झुकण्याचा इतिहास होता. आग्र्याला जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेबाच्या भेटीला गेले तेव्हा दिल्लीपतींनी सांगितलं होतं, खाली वाकून नमस्कार करा, कुर्निसात करा, हेच सांगितलं होतं. कदाचित त्यावेळी जर कुर्निसात केला असता तर औरंगजेबानं खिल्लत दिली असती आणि खिल्लत देऊन वतनदारी मिळाली असती, दख्खनची सुभेदारी मिळत होती. विचार करा, 350 वर्षांपूर्वी दख्खनची सुभेदारी मिळत होती. दख्खनचा सुभा स्वराज्याच्या तिप्पट आकाराचा होता. बरं, लढाया नव्हत्या, काही नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी खिल्लत स्वीकारली नाही. अरे खिल्लत उधळून दिली आणि मराठी स्वाभिमान काय असतो तो छत्रपतींनी दिल्लीच्या दरबारात दाखवून दिला. हा आपला इतिहास. आणि तो आपला इतिहास असताना विचार करा, त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी काय केलं? काबूल ते बंगाल सल्तनत असणाऱ्या दिल्लीपतीला टाचा घासत महाराष्ट्रात आणलं. आणि 350 वर्षांनंतर महायुती सरकारने काय केलं? पालकमंत्री पद कुणाला द्यायचं असं असलं तरी चालले आमचे नेते दिल्लीला. मंत्रीपद कुणाला द्यायची असं असलं तरी चालले आमचे नेते दिल्लीला. आणि ज्या दिल्लीला मराठ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी डोळे दाखवले होते त्या दिल्ली समोर लाचारी पत्करण्याचं पाप या महायुती सरकारने केलंय. आणि हा महाराष्ट्राचा स्वाभिमान जागवण्यासाठी ही शिवस्वराज्य यात्रा सुरू. मगाशी मेहबूब भाईंनी त्यांच्या भाषणात उल्लेख केला, महाराष्ट्रातले उद्योगधंदे सर्रास पळवले जातात. वेदांता फॉक्सकॉन गेला, टाटा एअरबस गेला, बल्क ड्रग पार्क गेला, अगदी परवा परवा महिंद्राचा 25,000 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट गेला. आपल्या मराठवाड्यातली अनेक पोरं आमच्याकडे MIDC सुद्धा कामाला आहेत. तुमच्या हातातोंडचा रोजगार पळवून नेला, पण इथं मंत्रीपद मिरवणाऱ्या आणि मंत्रीपदाच्या नावाखाली इथं अधिकार गाजवणाऱ्या एकाही माणसाची हिंमत झाली नाही दिल्लीला डोळे वटारून विचारण्याची का आमच्या पोरांच्या भविष्यातला रोजगार का हिरावून घेताय. हे जे सरकार आहे या सरकारला आता हद्दपार करण्याची, या सरकारला आता चले जाव म्हणण्याची वेळ आली आहे आणि त्यासाठी ही शिवस्वराज्य यात्रा निघाली. महाराष्ट्राच्या आरोग्य खात्याविषयी तर फार काय बोलायची आवश्यकता नाही भैया, का बोललं पाहिजे? हो, आरोग्य खातं हे सार्वजनिक आरोग्य सुदृढ व्हावं म्हणून करायला लागतंय. त्या आरोग्य खात्यालाच आयसीयू मध्ये टाकल्यानंतर त्याच्याविषयी काय बोलणार, अँब्युलन्सच्या घोटाळ्याविषयी काय बोलणार? कारण हे सरकार जे झालंय, हे सरकार हे घोटाळ्यांचं सरकार आहे, हे सरकार कॉन्ट्रॅक्टरचं सरकार आहे. आणि म्हणून पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला गेलेल्या सगळ्याच्या सगळ्या वारकऱ्यांचं मेडिकल एक्झामिनेशन होतं आणि त्याचं बिल निघतं. हे बिल काढणारं सरकार आहे. पण आता मला असं कळलंय का भूम परांड्यामध्ये वेधशाळेने वेगळा अंदाज वर्तवलाय. 70-80 दिवस राहिलेत. 70-80 दिवसांमध्ये बहुतेक भूम परांड्यामध्ये लय पाऊस पडणार आहे असं कळतंय.